Parbhani जिल्ह्यातील मानवत शहरातील युवा नेते डॉक्टर अंकुश लाड यांनी मागील दहा वर्षामध्ये भूतो न भविष्यती अशा विकास कामातून शहराचा चेहरामोहरा बदलला आहे. यामध्ये प्रभाग एक पासून ते प्रभाग नऊ पर्यंत विकास कामाचा धडाका त्यांनी लावला आहे. यामध्ये रस्ते, पाण्याचा प्रश्न, स्वच्छता असो किंवा घरकुल असो की प्रत्येक समाज बांधवांसाठी सभागृह अशी विविध विकास कामं त्यांनी केली आहे.
नुकतेच शहरातील शासकीय विश्रामगृह ते महाराणा प्रताप चौक हा अडीच किलोमीटर लांबीचा एकमेव मुख्य रस्ता असून गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याचे डांबरीकरण करण्याची मागणी नागरिकांकडून होत होती. कपडा मार्केट, भाजी मार्केट असून यांसह महापुरुषांच्या जयंती मिरवणूक, गणेश मिरवणूक या मार्गाने होत असतात. मात्र गेल्या काही वर्षांपासून अनेक ठिकाणी हा रस्ता उखडला होता, त्यामुळे वाहनधारकांना तसेच पादचाऱ्यांना त्रास सहन करावा लागत होता. तसेच धुळीचा त्रास देखील मोठ्या प्रमाणावर होत होता. नागरिकांची ही समस्या लक्षात घेऊन डॉक्टर अंकुश लाड यांनी तात्काळ पुढाकार घेत डांबरीकरणासाठी निधी मंजूर करून काम पूर्णत्वाकडे नेले होते. तसेच या मेन रोडवर भव्य असे पाच कमानी उभारल्या असून त्यात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा तसेच पोलीस ठाण्याजवळ गरुड उभारले आहे. यामुळे शहराच्या वैभवात भर पडली आहे. युवा नेते अंकुश लाड यांच्या या विकास कामांमुळे शहरातील नागरिक समाधान व्यक्त करत असून पुढील निवडणुकीत युवा नेते डॉक्टर अंकुश लाड यांच्या पाठीमागे जनता खंबीरपणे उभी राहणार असे नागरिक बोलत आहेत.
आमच्या गल्लीतले जे सिमेंट रोड आहेत ते एकदम अतिशय चांगल्या प्रकारे झालेले आहेत आणि डांबरीकरण जे आहे ते माननीय श्रीयुत अंकुश लाड साहेबांनी एकदम योग्यरित्या असं चांगल्या प्रकारे केलेलं आहे. त्याचा आम्हाला अभिमान आणि कौतुक वाटतं.
तर अंकुश साहेब लाड यांनी आमच्या गल्लीमध्ये नंबर एक सिमेंटचे रोड तयार केलेले आहेत आणि डांबर रोड मेन रोडचा दोही पदरीचा नंबर एक झालेला आहे.
तर अंकुश लाड यानं रोड चांगले केले.
सिमेंट रोड अंकुश भवन खूप चांगल्या प्रकारे केलेला आहे आणि मार्केटमधला डांबर रोड सुद्धा त्यांना अजून एकदम चांगल्या प्रकारे केलेला आहे. त्यांचे धन्यवाद.
आंबेडकर नगरमध्ये चांगला रोड झालेला आहे, सिमेंट रोड डॉक्टर साहेबांना केला आहे आणि मार्केटमधला बी सिमेंट डांबर रोड चांगला झालेला आहे.
डॉक्टर साहेबांना चांगला रोड केला, त्यातली त्यात आणखी डांबर रोड देखील चांगला केला.
शिवाजीनगर इथले परिसरातली सर्व डांबर road, cement road cement road एकदम व्यवस्थित करून सभामंडप आणि आपल्या माणूस शहरातले मेन रोड डांबर रोड हे व्यवस्थित झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही डॉक्टर साहेबांचे धन्यवाद मानतो.
N T V news Marathi, Parbhani.